नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे साईबाबा मंदिर, बोरीम, गोवा येथे. पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे Rajesh Malankar या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर बघूया हे मंदिर. हे साईबाबा मंदिर फोंड्यापासून म्हणजेच गोव्यातील फोंडा या शहरापासून काही किलोमीटर अंतरावर आहे. साईबाबाचे मंदिर हे शिर्डीच्या साईबाबाची प्रतिकृती आहे. बाबाजी पणशीकर यांच्या सौजन्याने येथील भक्तिमय सोहळ्याला सुरुवात झाली. ती समोर जी दिसत आहे ती साईबाबांची एक आकर्षक मूर्ती करण्यात आली आहे. हे सभामंडप आहे. इथे अनेक कार्यक्रम साजरे केले जातात. असं हे मंडप आहे. तिथे होम हवन होतं. ही आकर्षक अशी मूर्ती, ही मंदिराची समोरील बाजू आणि इकडे परत साईबाबांचे छोटंसं मंदिर आहे.